एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना जयंती दिनी अभिवादन. विजयराज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आला महिलांचा सन्मान. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती भाजपाचे लोकसभा प्रमुख तथा माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज तीन जानेवारीला साजरी करण्यात आली. बुलढाणा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून ज्ञानज्योती सावित्रीमाईंना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य दीपक दादा वारे, कामगार मोर्चा प्रदेश प्रतिनिधी अण्णासाहेब पवार, कामगार मोर्चा प्रदेश सचिव विश्राम पवार, शहराध्यक्ष अनंता शिंदे यांच्यासह इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला शहर भाजपाचे पदाधिकारी, सदस्य तसेच महिला उपस्थित होत्या.
बद्दल एक मी
आणि तुमच्या साक्षीने आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंती उत्सव साजरा करत आहोत. मुलगी शिकली प्रगती झाली या शब्दाला जे पाया जे बी रोवलं गेलं हे सावित्रीमाईमुळे रोवलं गेलं. आज आपण शिवालयामध्ये आलो, तुम्ही विविध योजनेचे आपले जे विश्वकर्मा योजना आहे त्याचे फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलो, परंतु ते योगायोगाने आपले त्यामध्ये जे आपले सामान्य व्यापारी छोटे छोटे.